प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ता आता घरामध्ये एंटर करते, आपली की ठेवते. तोपर्यंत सगळेजण मुक्ताकडे आता पाहायला लागतात. मुक्ताला कळत नाही नक्की काय झालंय. आता मात्र सागर समोर येतो आणि आता म्हणतो, आलात तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते हो. सागर म्हणतो, पार्टीमधून तुम्ही सगळ्यांच्या आधी निघालात आणि आम्ही नंतर निघालो आणि तुम्ही आत्ता पोचताय, त्यामुळे खरं तर तुम्हीच सांगा की काय प्रॉब्लेम आहे. आता मात्र मुक्ता शांतच बसते. सागर म्हणतो, बोला ना, गेले कित्येक दिवस मी पाहतोय काहीतरी प्रॉब्लेम आहे इतकं मात्र नक्की. म्हणजे ज्या नॉनव्हेजकडे तुम्ही तोंड पण करून बघत नाही, त्याला हात लावणं दूर, त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही, त्याच नॉनव्हेजचा डबा भरून तुम्ही घेऊन जाता. ज्या वेळेला तुमच्या क्लिनिकमध्ये येतो तेव्हा तुम्ही क्लिनिकमध्ये नसता. फोन केल्यावरती मी क्लिनिकमध्ये आहे सांगता, घरी आल्यावरती सांगता की मी पेशंटला व्हिजिट करायला गेलेले. पण इतकं मला नक्कीच कळतं की डेंटिस्ट आहेत ना, हे कधी पेशंटच्या घरी व्हिजिटला जात नाहीत. आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं की एखादा म्हातारा सापडला होता, त्या म्हाताऱ्याला मदत केलीत. मग आज पण तुम्हाला एखादा म्हाताराच सापडला होता का? पण हे तुम्ही सांगू नका, कारण आज तुम्ही कुणासोबत बोलत होतात ना ते मी पाहिलंय आणि तो म्हातारा नव्हता तर तुमच्याच वयाचा तरुण कोणीतरी मुलगा होता. आता मला तुम्ही सांगाल का काय आहे प्रॉब्लेम, कोण होता तो, काय चाललंय नक्की तुमचं? म्हणजे तुम्ही सांगता की सईसाठी तुम्ही हे सगळं करता, मग आज सईसाठी सांगा की काय चाललंय, कसली लपवाछपवी करताय आणि काय चाललंय हे. यावरती आता मात्र मुक्ता खूप मोठ्या कोंडीमध्ये अडकते. खरं सांगावं तरी स्वातीताईंची शपथ मोडली जाईल, खोटं बोलावं तरी आज हा असा गोंधळ झालेला आहे. मुक्ताला ज्या गोष्टीची भीती वाटत असते तीच गोष्ट घडते. सागर तिला जाब विचारत असतो, बोला, सांगा, सईसाठी तरी सांगा की हे सगळं काय आहे ते. आणि हे सगळं ऐकत असताना इंद्राच्या रागाचा पारा चढतो, पण मुक्ता काही सांगायला तयार नसते. मुक्ताला आठवतं की आपण हे सगळे दागिने कार्तिकला दिलेत आणि हे सगळं यांच्या घरच्यांच्या समोर सांगायचं नाही असं स्वातीताईंनी माझ्याकडून वचन घेतलंय. तितक्यात अटॅक करतच आता इंद्रा येते. बोल, कुठे गेली होतीस? माझ्या पोराच्या सोबत डबल गेम खेळतेस का? काय चाललंय काय तुझं? अंगठी पाहिजे म्हणून माझ्याकडून चाव्या घेतल्यास आणि त्यानंतर चाव्या घेऊन दागिने गायब झाले. यावरती सागर म्हणतो, अजूनही तुम्हाला असंच म्हणायचं आहे का की मी काही केलंच नाही? इंद्रा म्हणते, ही बोलेलच कसं असं, कारण शेवटची चावी हिनेच माझ्याकडून घेतली होती आणि हिनेच ते कपाट उघडलं होतं. बोल, कुठे गेलेस दागिने? कुणाला नेऊन the less? का आमच्यावरती असा सूड उगवतेस आणि असं म्हणतेस की आपण जे वागतो तेच लहान मुलं वागतात? एवढी एरवी संस्काराच्या इतक्या गोष्टी करतेस आणि आत्ता आत्ता कुठे तुझे संस्कार गेले? लवकर बोल, तू कुणाला हे दागिने नेऊन the less? कोण आहे तो माणूस? बापू म्हणतात, इंद्रा तू शांत हो, मुक्ता बाळा जे काही खरं खरं आहे ते सांगून टाक बरं. यावरती मुक्ता हात जोडते, बापू मी आत्ता काही सांगू शकत नाही, मी वेळ आली की सगळं सांगेन. इंद्रा म्हणते, तुझी वेळ कधी येईल मला माहीत नाही आहे, पण पण तुझ्यावरती माझा विश्वास नाही. या अशा मुलीला मला ह्या घरात ठेवायचीच नाही, चल चालती हो.
अस नाहीतर कोण तो माणूस आहे ते तरी सांग. ज्या पुरुषाला तू दागिने the less त्या पुरुषासोबत तुझा संबंध तरी काय ते सांग. आता मात्र तिला कार्तिकचा चेहरा आठवतो आणि कसं सांगू कार्तिकचं पै मी दागिने दिले म्हणून. त्यावरती इंद्रा म्हणते नाही, तू अशी नाही ऐकायचीस, चल घराबाहेर चल. असं म्हणत ती आता मुक्ताचा हात धरते आणि तिला घराबाहेर काढायला निघते. तोपर्यंत बापू आणि सागर हे दोघंजणं इंद्राला थांबवतात, पण इंद्रा आतमध्ये मुक्ताची बॅग आणायला निघते. आता मुक्ता विचार करते, स्वामी माझ्यावरती ही काय वेळ आणलीत आणि मी स्वातीताईंचं वचन मोडू नये इतकी मला शक्ती द्या. बापू म्हणतात अगं मुक्ता सांग ना काय झालंय, पण मुक्ता काहीच बोलत नाही. तोपर्यंत इंद्रा आता बॅग घेऊन येते, ती खाली फेकते आणि चल निघ. ज्या मुलीला या घरामध्ये खोटं बोलायला लागतंय त्या मुलीला या घरात स्थान नाही. म्हणजे आधी सावनी कमी होती काय ग, जी माझ्या सागराला फसवत होती, आणि आता तू पण सावनीच्या पावलावरती पाऊल टाकून हेच सगळं करतेस का? म्हणजे त्या सावनीने पण त्या हर्षसोबत पळून गेली आणि आता तू तू सुद्धा हेच सगळं करतेस. बापू म्हणतात इंद्रा तोंड सांभाळून बोल. इंद्रा म्हणते काय तोंड सांभाळून बोल, म्हणजे ही परपुरुषाला दागिने नेऊन देते आणि मी तोंड सांभाळून बोलू? नाही, माझ्या सागरच्या आयुष्यामध्ये त्याला बायकोचं सुखच नाही. ही पहिली सावनी ती पण त्या हर्षकडे गेली आणि ही तर ही तर आपल्या मित्राला दागिने नेऊन देते आणि एवढंच जर हिच्या मनात खोट नाही आहे ना तर हिने सांगावं, नाहीतर चल चालती हो. सागर म्हणतो आई थांब थांब, तू आता ताईपणा करू नकोस. पण इंद्रा काही सांगायला किंवा ऐकायला तयार नसते. मुक्ता हात जोडते आणि प्लीज ही वेळ नाही आहे की मी सगळं सांगू शकेन, मी सांगेन पण ही वेळ नाही, मला थोडा वेळ द्या असं म्हणत मुक्ता इंद्राच्या हातापाया पडते. पण इंद्रा ऐकायला तयार नसते. ती मुक्ताच्या एक थोबाडीत देते, बोल कोण आहे तो, असं म्हणत मुक्ताला मारणार. बापू, सागर, लकी सगळेजण इंद्राला थांबवतात. तितक्यात तिथे सई येते. तू का मारतेस माझ्या मुक्ताईला, काय केलंय तिने आणि का हा आरडाओरडा चाललाय, असं म्हणत सई इंद्राला जाब विचारते. इंद्रा म्हणते बाळा तू आज जा बरं. पण इंद्रा काही थांबायला तयार नसते. त्यावर ती मुक्ता सांगते काही नाही सई बाळा, अगं काही नाही झाले, तू शांत हो बरं. त्यावर ती सई म्हणते नाही, मग का तुला इंद्रा आजी ओरडते आहे, ती असं का बोलते तुझ्याशी? यावरती मुक्ता म्हणते हे बघ तू एक काम कर बरं, तू कोमल आत्तूसोबत आतमध्ये जा आणि तिथे शांतपणे झोप, इथे काही नाही झालंय ग बाळा, सगळं काही ठीक आहे असं म्हणत मुक्ता सईला सावरते, कोमलला बोलवते आणि आता सईला आत न्यायला सांगते. कोमल म्हणते चल आपण व्हिडिओ गेम खेळूया असं म्हणत सागरचा मोबाईल घेऊन ती आता आत जाते. तोपर्यंत सागरसुद्धा रागारागात तिकडून निघून गेलेला असतो. त्यावरती इंद्रा म्हणते बघितलंस, तू निमाच्या पोराला पण बाहेर पाठवलंस, माझा सागर कधी कोणाला दुखवत नाही, पण तू तू माझ्या सागरला दुखावलंस, सावनीनंतर तू तुम्ही माझ्या सागरच्या आयुष्यामध्ये त्याला त्रासच द्यायला आलात का?
तोपर्यंत कोमल आता सईला आत घेऊन येते. सई म्हणते, काय झालंय कोमल तू बाहेर हे सगळं काय चाललंय? कोमल म्हणते, हे बघ, तुला मुक्ताईने काय सांगितलंय, मोठ्यांच्या बोलण्यामध्ये आपण मध्ये पडायचं नसतं, त्यामुळे तू हे सगळं सोडून दे बरं आणि शांत झोप. असं म्हणत कोमल आता सईला शांत करत झोपी लावते. पण सईच्या डोक्यामधून विचार काही जात नसतात. तोपर्यंत इंद्रा इकडे काही ऐकायला तयार नसते. माझ्या सागरला तू धोका दिलास, माझ्या सागरला तू फसवलंस, वेडेवाकडे चाळे करतेस, तुला या घरात राहायचा अधिकार नाही, निघ, असं म्हणत ती मुक्ताला ढकलते. आता हा सगळा आरडाओरडा बाजूच्या रूममध्ये म्हणजेच गोखल्यांना ऐकू गेलेला असतो आणि काय चाललंय कोळी कुटुंबामध्ये म्हणून दोघं जण पाहायला येतात. इकडे सावनी विचार करत असते, नक्की मुक्ता दागिने घेऊन का पळून गेली असेल, म्हणजे मुक्ताने दागिने चोरले, काय झालाय प्रकार, कशी माहिती कळेल मला, असा विचार करत असताना तिच्या हातामध्ये सईचं ग्रीटिंग येतं. सईचं ग्रीटिंग हातात आल्यावरती सावनी विचार करते, अच्छा असं समजेल मला, आणि ती आदित्यकडे येते आणि म्हणते, अरे बाळा, तुला तुझ्या बहिणीने सईने किती छान ग्रीटिंग दिले, तिला thanks तर म्हण. यावरती आदित्य म्हणतो, नको ग, कशाला सारखं सारखं तिला फोन करायला लावतेस तू मला. त्यावरती सावनी सांगते, अरे बाळा, तुझी बहीण आहे की नाही ती, तिने इतक्या आवडीने ग्रीटिंग दिलं, तू फोन तर कर. आता फोन करण्यामागे सावनीचा हेतू असतो की जे काही सत्य आहे किंवा तिकडे काय घडलंय, दागिन्यांचं काय झालंय हे सगळं जाणून घ्यायचं. असा विचार करत ती आता आदित्यला सईला कॉल करायला सांगते. तोपर्यंत इकडे आता सगळं गोंधळ झालेला असतो आणि गोखले परिवार आलेला असतो आणि माधवी आणि पुरुषोत्तम आल्यावरती माधवी म्हणते, काय चाललंय काय मुक्ता, अगं काय झालंय? मुक्ता म्हणते, आई तू जा बरं घरी. यावरती माधवी म्हणते, जा घरी जा घरी काय, अगं किती आवाज ऐकू येतोय, काय चाललंय काय तुमच्या घरामध्ये? यावरती इंद्रा म्हणते, हे ना, हे आम्हाला नका विचारू, हे तुमच्या लेकीला विचारा आणि आम्हाला विचारण्यापेक्षा संस्कार संस्कार बोलताय ना, तुमच्या ह्या संस्कारी लेकीला विचारा. यावरती माधवी म्हणते, माझा माझ्या लेकीवरती पूर्ण विश्वास आहे, माझी मुलगी काही वेडवाकडं करणार नाही याची मला खात्री आहे, काय बोलताय तुम्ही? यावरती इंद्रा म्हणते, हो ना, खात्री आहे ना, मग तुमच्या मुलीला विचारा की घरातले सगळे दागिने गुपचूप नेऊन कोणत्या माणसाला तिने दिलेत ते. यावरती माधवी म्हणते, काय बोलताय तुम्ही? पुरुषोत्तम म्हणतो, काय झालं मुक्ता? माधवी म्हणते, तिला काय विचारताय, आपली लेक असं काही करणार नाही यावरती आपला विश्वास आहे ना? यावरती आता मात्र माधवी सांगते, मुक्ता आत्ताच्या आत्ता सांगेल तिने काय केलंय त्याचं, मुक्ता बोल, असं म्हणत ती मुक्ताला घडलेला प्रकार सांगायला सांगते. पण तोपर्यंत मुक्ता आपल्या आईचा हात हातात घेते. आता एका आईलाच आपल्या मुलीला काय म्हणायचंय हे स्पर्शातूनच समजतं की आई सध्या मी कारण सांगू शकत नाही. ती आपल्या आईचा हात दाबते आणि मग माधवी म्हणते, हां म्हणजे ती कारण सांगेल, योग्य वेळ आली की सांगेल ना कारण, म्हणजे तिला जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा ती कारण सांगेल, पण ती कारण सांगेल म्हणून तुम्ही असा तिच्यावरती अविश्वास ठेवाल तर नाही चालणार ना.
असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते योग्य वेळ ना, मग विचार करा की आत्ता ती योग्य वेळ आली, काही झालं तरी आत्ता मला सत्य जाणून घ्यायचं आहे. ही दागिने घेऊन कुठे गेली होती, हिने दागिने कुणाला दिली, असं म्हणत इंद्रा आपल्या मतावरती ठाम असते की मला सत्य जाणायचंच आहे. आणि मुक्ता काही सांगायला तयार नसते, ती स्वामींकडे प्रार्थना करत असते काहीही झालं तरी स्वातीताईचं वचन मोडण्याची वेळ माझ्यावरती येऊ नये. आता मात्र मुक्ता खूप मोठ्या कात्रीत अडकलेली असते, इकडे आड तिकडे विहीर, सांगताही येत नसतं, सहनही करता येत नसतं. त्यातच आता खूप मोठा निर्णय घेत इंद्रा तिचा हात धरते, तिची बॅग धरते आणि ज्या मुलीला माझ्या सागरशी प्रामाणिकपणे राहता येत नाही त्या मुलीला या घरात अधिकार नाही असं म्हणत मुक्ताला बाहेर काढते. त्याच वेळेला मुक्ताला बाहेर काढत असताना सागर येतो, तो मुक्ताला सावरतो, तिचा हात धरतो, ठामपणे तिला घरात घेऊन येतो आणि असं समोर आल्यावरती इंद्रा म्हणते मी हिला घराबाहेर काढलंय, तर सागर हात करून इंद्राला थांबण्याचा इशारा करतो आणि म्हणतो एरवी तुमची जीभ चुरूचुरू चालते, सगळ्यांना उलट सुलट बोलताय, आज आज तुमचं तोंड बंद का झालंय? इंद्रा म्हणते काय विचारतो, जाऊ दे हिला घराबाहेर. सागर म्हणतो या घराची अब्रू वाचवण्यासाठी या घराच्या सुनेने जो प्रयत्न केलाय ना तो एकदम चांगला आहे, पण ह्यांना तोंडाने सांगायला काय झालंय, आणि अशी सून या घराबाहेर जाणार नाही असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताच्या बाजूने ठाम उभा असतो, कारण सागरला सगळं समजलेलं असतं, म्हणजे स्वाती आणि कार्तिक याचं सत्य. आता सागरने मुक्ताची ठामपणे बाजू घेत इंद्राच्या विरोधात केल्यामुळे मात्र आता इंद्रा चिडते, पण मुक्ताच्या मनामध्ये सागरविषयीचा असलेला आदर वाढतो. आता सागर सगळ्यांच्या समोर कार्तिकचं सत्य सांगणार आणि इंद्राचे सुद्धा डोळे उघडणार. मग मात्र इंद्रासुद्धा माफी मागणार का? आणि मालिकेमध्ये या एका घटनेनंतर सगळी समीकरणं बदलत मुक्ता सागर एकत्र येणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.